तोंडोळी येथे पंचावतार उपहार महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींच्या आशीर्वादाने परमपूज्य आचार्य प्रवर गुरुवर्य कैलासवासी नागनाथ बाबाजी महानुभाव पंथातील ज्येष्ठ संत महंत आचार्य गणाच्या धार्मिक तथा सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत तोंडोळी तालुका पैठण येथील श्रीकृष्ण मंदिराचा अकरावा वर्धापन दिन तथा पंचावतार उपहार महोत्सव दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी परमपूज्य गोपीराज बाबा पंचाराऊत पाच राऊत, परमपूज्य श्री सायराज बाबा कपाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक चोवीस सकाळी श्री मूर्तीला मंगलस्नान, गीतापाठ, प्रवचन, ध्वजारोहण व पंचावतार उपहार महाआरती व पारायणाचार्य परमपूज्य श्री दत्तराज दादा भोजने, कीर्तनकार श्री कंधारकर बाबाजी महानुभाव यांचे कीर्तन व दुपारनंतर महाप्रसाद असे विविध कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. या कार्यक्रमात सरपंच संजय गरड, उपसरपंच रामचंद्र तांबे, अरुण तांबे, पोलीस पाटील गोरक्षनाथ तांबे, सोसायटी चेअरमन प्रभाकरजी तांबे यांच्यासह गावातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी गौतम सोनवणे.